अहो, कुठं चालले म्हटलं? खूपच गडबडीत दिसून राहिले तुम्ही. ते काही नाही, आम्हाला कांदा लागवड करायचा आहे, तर आम्हाला बियाणं पाहिजे होतं कांद्याचं, तर पाहायला चाललो होतो बा, कुठं चांगलं भेटेल तर. अरे, कुठंच जाऊ नका ना तुम्ही, आपल्या माम भाषाचं आहे ना खात्रीशीर कांदा बियाणं. आपल्याला खात्रीशीर उन्हाळी कांदा बियाणं पाहिजे बरं. अरे, एकदम खात्रीशीर बियाणं आहे म्हटलं, उन्हाळी कांद्याचं बुकिंग चालू आहे आणि 11 वर्षापासून आपल्या सेवेत बियाणं पुरवतात म्हटलं ते. नाही, चांगलं आहे ना पण? अरे बा, चांगलं म्हणजे महाराष्ट्रात जवळपास 94 तालुक्यात बियाणे देते आपले मामभाषे. आणि महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेश, सागर, कानपूर, राजस्थान, अलवर, रतलाम, कर्नाटक, पंजाब, भटिंडा, पानिपत, हरियाणा या सर्वच ठिकाणी बियाणं देतात ते. आणि हो, आपल्याला कांदा बियाणं घरपोच सेवेत मिळते. अरे, माम भाषेचा पत्ता सांगून दे ना हो मग, कांद्याचं बियाणं पाहिजे ना आम्हाला. ते आपलं वडगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. चला बा, आम्ही ते घेतोच बा बियाणं आता कांद्याचं इथूनच, तुम्ही पण इथूनच घेऊन टाका. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही योगेश भाऊ राऊत आणि अंबादास भाऊ मोठे यांचा contact नंबर दिलेला आहे खाली, त्यांना contact करू शकता. दर्जेदार कांद्याचं बियाणं म्हटलं ना तर फक्त माम भाषाचंच. एकदा अवश्य contact करा. धन्यवाद.